नेपाळच्या सरकारवर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले, त्यामुळे नेपाळच्या सरकारविरुद्ध लोकांच्या मनामध्ये असंतोष पसरला आहे आणि त्यातच नेपाळ सरकारनं सोशल मीडियावर घातलेली बंदी, या सगळ्याचं एक परिणाम, एकत्रित परिणाम म्हणून आज विद्यार्थ्यांमार्फत, तिथल्या तरुणाईमार्फत, खास करून जेन झीमार्फत एक आंदोलन नेपाळ सरकारविरुद्ध पेटले आणि या आंदोलनाला एक हिंसक वळण लागलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे की भारतामध्ये जर असं आंदोलन झालं किंवा अशी ॲप्सवर बंदी घालण्यात आली तर त्याचा परिणाम काय होईल आणि त्याबद्दल आज विद्यार्थ्यांच्या मनात, खास करून जेन झीच्या मनात काय उत्तर आहेत, काय प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल आपण जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी सुपर्ण मराठे आणि द पॉलिटिक्सच्या पॉलिटिक्स ऑन ग्राउंडमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. नेपाळ सरकारनं 26 ॲप्सवर, सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली आहे, त्यामुळे तिथल्या जेनझी लोकांनी एक आंदोलन केले, त्याला एक हिंसक वळण लागले. सो अशी बंदी किंवा अशी सोशल मीडियावर बंदी जर भारत सरकारनं घातली तर असं आंदोलन भारतात होईल का, काय वाटतं?
मला वाटतं होऊ शकते, खूप प्रमाणात होईल. आणि मला तर हेच वाटतं की म्हणजे जर असं काही झालं तर होणार तर नाहीच आहे, कारण की खूप ते त्यांना पण माहिती आहे, नाही करू शकत. बट झालं तर एकदम जेन्युइन आहे की लोक येतीलच, रस्त्यावर येतील.
आंदोलन होईल म्हणजे.
हो, आंदोलन.
तुला काय वाटतं?
आणि हे जे करणार म्हणजे छोटी जी जनरेशन आहे आपली जेनझीज, ते लोक म्हणजे त्यांना सवय नाही, आपलं आम्हाला सवय नाही, आम्ही स्टार्टिंगपासूनच यूज करायला लागलो सोशल मीडिया. आम्हाला म्हणजे एकदम सडन चेंज झालं की ॲक्शन्स घेणार आहेत कोण कोण.
होऊ शकतं, कारण सगळे खूप अवलंबून आहे सोशल मीडियावर सध्या तरी. लाईक यूट्यूब वगैरे लहान बाळांना वगैरे तेच दाखवतात जेवता टायमी हे ते वगैरे, सो खूप अवलंबून आहे, होऊ शकतं.
हो, असं होईल आणि मला असं वाटतंय की हिंसक पद्धतीने पण होऊ शकतं.
जर तुम्ही एखाद्या व्यक्तीचं बोलणंच टाळताय, त्या व्यक्तीला बोलायसाठीच तुम्ही पुढे येऊ देत नाही, तर मग होणारच काय? मग याचे विविध परिणाम सरकारला पण भोगावेच लागतील ना. याच्या विरोधात लढा तर एक दिलाच जाईल.
नेपाळमध्ये झालं म्हणून भारतात होईल असं थोडंच असतं, त्यामुळे मला नाही वाटत भारतात होईल.
जसं की पहिले टिकटॉक बॅन केलं तर त्यावेळेस इतकं काही झालेलं नाही आहे, बट ॲट अ टाईम सगळं जर सोशल मीडिया बॅन केलं तर 100% होईल.
आंदोलन झालं तर ते शांततेच्या मार्गाने व्हावं का आता नेपाळमध्ये जे चालू चालू आहे त्याला हिंसक वळण लागले तसं होईल आपल्या इथं?
नाही, शांतताच्या याच्यानेच व्हायला पाहिजे.
आवडेल तर शांततेतच, पण ते नाही होणार शांततेत, असं माझं ओपिनियन तरी आहे.
असं का वाटतं?
कारण की I think आता पूर्ण जनरेशन इन्स्टावरच पूर्ण अवलंबून आहे, तर आता ते काढून घेतलं अचानक तर ते थोडंसं त्यांना अवघडच जाईल.
प्रोबॅबली नाही होणार शांततेच्या मार्गाने आपल्या इथं आंदोलन.
जेवढे पण जेनझी आहेत ते सगळे इंस्टाग्राम रील्स वगैरे स्कोअर करतायत ना, तर तो हिंसकच होईल, कारण सगळे पबजी वगैरे गेमसारखे ज्या ॲडिक्ट झालेले आहेत तर त्यामुळे हिंसक होईल.
असं आंदोलन आत्तापर्यंत तरी म्हणजे इकडे इंडियामध्ये झालेलं नाही आहे. इंडियामध्ये शांततेच्या आणि संयमाच्या मार्गानेच आंदोलनं झालेली आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही का हिंसक वातावरणातून असं आंदोलन होईल म्हणून मला वाटत नाही.
कुठलं पण आंदोलन हे शांततेच्या मार्गानेच व्हायला पाहिजे, व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याला वेगळं वळण लागतं कुठलं कामाने, हिंसक वळण, जसं की आता आपण नेपाळच्या संदर्भात बघितलं.
उद्या भारतात असं आंदोलन झालं.
तर इन्फ्लुएन्सर्स लोकांनी याचं नेतृत्व केलेलं तुम्हाला चालेल का? का विद्यार्थ्यांकडूनच किंवा त्यातल्या तज्ज्ञ लोकांकडूनच आंदोलनाचे नेतृत्व व्हावं असं वाटतं? काय वाटतं?
नाही, मला वाटतं की तिथे योग्य असा माणूस जायला पाहिजे. कारण की ॲक्टर वगैरे इन्फ्लुएन्सर जे आहेत ते पूर्ण त्यांची आधीच फेमस झालेले आहेत, त्यामुळे ते नको आहे. तर शिकलेला आणि एक योग्य माणूस तिथं हवा आहे.
पण इन्फ्लुएन्सर्सनी नेतृत्व करावं की नको?
नाही करायला पाहिजे.
का करायला नको?
कारण की ते मग त्यांच्यासाठी जास्त बेनिफिशियल गोष्ट सांगतील ना, जे फक्त त्यांना पाहिजे, कारण की त्यांचा सोर्स ऑफ इन्कम आहे.
रॅपर जर नेतृत्व करत असेल आणि त्या पुढे जाऊन पंतप्रधान पदासाठी उमेदवार म्हणून करत असेल तर हे कुठपर्यंत योग्य वाटते तुम्ही पण पाहावं.
आता पूर्ण आपला देश चालवायचा आहे, तर ज्या गोष्टीचं सगळं त्यांना ज्ञान आहे त्या लोकांनीच त्याचं लीडरशिप घ्यावी.
सो नेतृत्व मला असं वाटतं की स्टुडंट्सनीच करावं.
इन्फ्लुएन्सर्स नॉर्मली त्यांची मेंटॅलिटी अशी असते की त्यांना काही काही वेळेस म्हणा, म्हणजे माझं मत आहे ते, की त्यांना पब्लिसिटी हवी असते थोडी तरी. तर त्यांनी पब्लिसिटीसाठी न करता आपल्या देशासाठी किंवा आपण ज्या कारणासाठी ते आंदोलन करतोय त्या कारणासाठी करायला हवं.
एकदम इझी आन्सर आहे. ज्याला ज्ञान आहे, त्याला जो एज्युकेटेड आहे, ज्याला त्या गोष्टीतला, त्या एका फील्डमधलं पूर्ण ज्ञान आहे, तर त्यांनीच लीड करायला हवं आणि इन्फ्लुएन्सरनं पण त्याला सपोर्ट करायला हवं.
भारतात जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, सो कॉल्ड रॅपर्स असतील, तर अशा पद्धतीचं भारतात आंदोलन झालं आणि त्यांनी नेतृत्व केलं तर उद्या ते पंतप्रधान झालेले जेन झीला आवडेल का?
नाही, कारण की तिथे योग्य माणूस पाहिजे आपल्याला आणि तो समजूतदार पाहिजे आणि सगळं चालवणारा पाहिजे. त्यामुळं यांना हे फक्त सोशल मीडिया पुरतेच येतं.
विषय असा आहे, आज जर चायवाला जर पंतप्रधान होऊ शकतो तर जनतेने जर त्यांना निवडून दिलं तर काय हरकत नाही, मला असं वाटतं.
आपल्या भारतात तरी असं हिरो वर्शिप कल्चर आहे जसं आपण म्हणतो, तर कुठल्या पण सुपरस्टारनी एखादी मूवी केली तर तो देवच आहे असं वगैरे मानतात लोक. तसं मला असं वाटतंय की इन्फ्लुएन्सर्सच्या बाबतीत पण होईल आणि बरेचसे लोक सपोर्ट करतील, पण त्याचा चांगला असा आउटकम नाही येणार.
नाही, ते सेल्फ ऑब्सेस्ड आहेत, आपल्या देशाला चालवू नाही शकणार ते.
कुठला इन्फ्लुएन्सर डोक्यात येतो अशा पद्धतीचं आंदोलन लीड करेल असा?
सध्या तरी असे इतकं काय येत नाहीये डोक्यामध्ये.
पण आत्ता जे
तुम्ही म्हणले की अथर्व सुदामे, डॅनी पंडित वगैरे जे पण इन्फ्लुएन्सर आहेत सध्या यंग आयकॉन तेच आहेत.
मी इतकं काही इन्फ्लुएन्सर वगैरे बघितले नाही आहेत, बट मला असं वाटतं की ध्रुव राठी चांगलं लीड करू शकतो हे सगळं.
तुला काय वाटतं?
ध्रुव राठी करू शकतो, कारण की त्याला पॉलिटिकल नॉलेज त्या मानानुसार जास्त आहे. आणि एक राज शमानी म्हणून आहे एक, तो सुद्धा करू शकतो.
तुला काय वाटतं?
कमेडियन तो हा समय रैना वाटतो, कारण तो आता खूप चर्चेत पण आहे ना, आणि मग तो आता खूप चर्चेत, त्यांनी काही पण सांगितलं तरी त्याची सगळी जनता ऐकलच.
तर ही होती जेन झीची सोशल मीडिया ॲप संदर्भातली मतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि the politics चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.